एखादा विषय किंवा एखादा शब्द जरी यांचा तुमच्याकडून मिस झाला तर तुम्हाला शंभर टक्के ते परिपूर्ण घेता आलेलं नाही हे मान्य करायचं. आणि मी कायमस्वरूपी आणि नेहमी मला काहीतरी शिकायचं आहे ह्याच दृष्टिकोनातून तुम्हाला काम करायचं असतं. आणि आपण केलेलं काम हे कधीच दुसऱ्यासाठी करायचं नाही. म्हणजे मी मी करतोय बरं का, मला कोणीतरी बघावं, म्हणजे एक म्हण आहे त्याला, झगामगन मला बघा, असं अजिबात नाही करायचं. मी दुसऱ्यासाठी नाही तर मी स्वतःसाठी काम करतोय. मला व्याख्याते बनायचं स्वतःसाठी. मगाशी मला सांगितलं का नाही की आम्ही इव्हेंट खूप मोठे घेतो पण बोलणारच श्रेय घेऊन घेऊन जातो. त्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे का? दुसऱ्यासाठी नाही, स्वतः मला बाबा चांगलं वाटतंय म्हणून मला करायचं आहे. सगळ्यात मोठी भीती काय असते माहिती आहे का सर? सगळ्यात मोठी विद्यार्थी, आता आपण विद्यार्थी कक्षात आहोत, प्रत्येक जण डॉक्टर असेल, कोण रिटायर शिक्षक असेल, आता उपसरपंच आहेत इथं म्हणा, तुम्ही बाकी विद्यार्थी आहेत, छोटी पैलवान आहेत. जग काय म्हणेल, सगळ्यात मोठी भीती जी आहे ना, जग काय म्हणेल अजिबात विचार नाही करायचा. जे मी करेल ते जगानं मान्य केलं पाहिजे. चुकाल, एक वेळा चुकाल, दोन वेळा चुकाल, दहा वेळा चुकाल, पन्नास वेळा चुकाल, पण त्या चुकामध्येच तुम्हाला एक दिवस कळेल की यार मीच श्रेष्ठ आहे. चुका संपण्यासाठी असतात, चुका संपण्यासाठी असतात आणि तुमची स्टेप्स ह्या कधीच संपत नाहीत, त्या नेहमी वरती चढण्यासाठी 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 असतात. लक्षात ठेवा. भाषण कला करताना आता मी खूप शॉर्ट बोलतोय, मला दोन तास पुरत नाहीत, कारण मी चार तासाचा कार्यक्रम होतो होम मिनिस्टर, आणि होम मिनिस्टर सर असा कार्यक्रम आहे त्याला स्क्रिप्ट नसते. मी नाडी बघितली की पुढे सोडतो. हा माझा माझा कार्यक्रम, तो कार्यक्रम एकमेव असा आहे. आता विचार करा, कराडमध्ये कार्यक्रम असतो, कराडची भाषा वेगळी. माझा दुसऱ्या दिवशी कट्टू माणगाव कोल्हापूरच्या तिकडं एकदम तिकडं कार्यक्रम असतो. तिसऱ्या दिवशी लगेच उस्मानाबादमध्ये असतो. चौथ्या दिवशी इकडं कुठं ते अकलूजमध्ये असतो. असे मग तिथल्या भाषा, तिथल्या परंपरा, तिथल्या एक शब्द उच्चारण्याचा खालीवर केला तरी त्याचा अर्थ बदलतो. म्हणजे आपल्याकडे ए असं म्हणलं तरी हे होतं, पण आपल्या भाषेत तिकडे बोललं का नाही तर आपल्याला हानतील. म्हणजे शब्दातले चढ उतार किती महत्वाचे आहेत हे पण लक्षात ठेवा. मी व्याकरण वगैरे ह्याच्यावरती बोलणार नाही, कारण मी अभ्यास तेवढा माझा नाहीये. कारण मी सगळ्यात एक शॉर्टकट तुम्हाला सांगतो, म्हणजे सर सॉरी तुमची मी परमिशन घेऊन सांगतोय. कानसेन बना, कानसेन बना, कानसेन. तानसेन बनणं खूप अवघड आहे, तानसेन बनणं खूप अवघड आहे, कानसेन बना. कारण Actor is a made. बघा, actor is a made but artist is a born. अभिनेता घडवला जातो पण कलाकार जन्मावाच लागतो. हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. आणि ते जर आपल्या लक्षात राहिलं, त्याच्यानंतर कायम लक्षात ठेवायचं, I get what I want. मला जे हवं आहे ते मिळवणारच. चवरती मोठा ट्रेस द्यायचा, लक्षात ठेवा. ह्या गोष्टी सहज शक्य शक्य आहेत. तिसरी गोष्ट आता बोलताना, आता तुम्हाला आपण प्रॅक्टिस करतो, आपण प्रॅक्टिस करतो लग्नाची. बघा, मग सांगितलं लग्न सरम समारंभ असेल, श्राद्धाचा कार्यक्रम असेल, कुठला भावपूर्ण श्रद्धांजली कार्यक्रम असेल, वाढदिवसाचा कार्यक्रम असेल, त्यामध्ये सूत्रसंचालन करायचं आहे, शाळेच्या ठिकाणी जायचं आहे. त्यासाठी सगळ्यात महत्वाला तुम्हाला उपयोगी पडते ते म्हणजे समय सूचकता. समय सूचकता ही नेहमी लक्षात ठेवायचं, कारण एक अभ्यास करताना त्याला दहा सप्लिमेंटची तुमच्याबरोबर शिदोरी पाहिजे. तेव्हा म्हणजे दहा सप्लिमेंट म्हणजे दहा भाग. मला फक्त आता बघ कराडबद्दल बोलायचं आहे, पण एखादा वक्ता बघा, एखादा वक्ता तुम्ही चांडाळ चौकडीच्या करामती बघता का कोण? चांडाळ चौकडीच्या करामती बघता? त्यामध्ये पचका नावाची एक एपिसोड बघा, पचका. काय झालंय, रामभाऊ नावाचं कॅरेक्टर, त्यामध्ये मी मी पण काम करतो माहिती आहे ना, मी सुभाषरावच्या सासऱ्याचा रोल करतो, छोटे मोठे अभिनय पण करत असतो. तर बघा सर, मला एक कसं सांगायचं की एका विषयाला दहा तुमच्याकडे सप्लिमेंट का पाहिजे. पचका नावाचा एक सब्जेक्ट आम्ही केला होता. रामभाऊ प्रॅक्टिस करतो, प्रॅक्टिस करतो, प्रॅक्टिस करतो, प्रॅक्टिस करतो स्पर्धेसाठी किंवा एका एका कार्यक्रमात त्याला व्याख्याता म्हणून जायचं असतं. आणि तो असंच एकाला सांगत असतो, तू माझा ऐक बरं का, तू माझा ऐक बरं का, तू माझा ऐक बरं का. आणि आपण सगळे समजा कार्यक्रमाला असलो आणि त्यांनी अचानक सांगितलं की vasu patil तुम्ही जरा बोला, सरांना नंतर बोलू दे. बघा त्यांनी काय सांगितलं की vasu patil तुम्ही आधी बोला, सरांना नंतर बोलू दे. पण सरांनी पंधरा दिवस ते भाषण मला ऐकून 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 ते माझ्या डोक्यात फिट झालं होतं. बघा ते भाषण ऐकून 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 ते माझ्या डोक्यात फिट झालं होतं. मी तिथनं उठलो, इथं उभं राहिलो, ते सरांचं भाषण सगळं मी इथं म्हणून टाकलं. बघा काय झालं, ते सरांचं भाषण मी सगळं इथं म्हणून दाखवलं. आता सरांनी तर एकच स्क्रिप्ट पाठ करून आल्यात, पुढे सरांनी करायचं काय? म्हणून एका विषयाकडे जाताना आपण कमीत कमी चार पाच रेफरन्स तुमच्या बरोबर पाहिजे. वक्ते बदलतात, विषय बदलतात, इलेव्हन्थ आवरला बदलताना काही होऊ शकतं. आता महत्वाचं बरं, सगळ्यात सगळ्यांना काय वाटतं माहिती आहे का, मी एवढं सगळं भाषण करतो, सगळं करतो, मला चेहरा कुठं आहे? बघा मी भाषण करतो, मी बरंच काय करतो, पण मला चेहरा नाहीये. चेहरा लागत नाही. दिसणं महत्वाचं नसतं, असणं महत्वाचं असतं.
नाहीतर आमच्या सिद्धार्थ जाधवनं कधीच सूत्रसंचालन केलं नसतं, पुष्कर श्रोत्रीनं कधीच सूत्रसंचालन केलं नसतं, आमचा भाऊ कदम कधीच ऍक्टर झाला नसता, अशोक सराफ कधीच हिरो झाला नसता, भरत जाधव कधीच नाट्य सम्राट झाला नसता. आहे का सांगा चेहरा? त्यांच्या दिसण्यापेक्षा असण्यावर लक्ष द्यायचं. तुमच्या चेहऱ्याकडे, तुमच्या कपड्याकडे, तुमच्या रंगाकडे, तुमच्या रूपाकडे कधीच कोण बघत नाही. आता माझ्या वेळेस माझ्या सारख माझी माझ्या वेळेस सुद्धा बरेच जणांचा पचका होतो. मला असं सिने स्टार वगैरे वगैरे म्हणून येतात आणि लोक बघितल्यानंतर असं वाटतं, अरे कोणाला बघायला आलो आपण. पण उभं राहिल्यानंतर आणि ते ऐकायला लागल्यानंतर ज्यावेळेला लोटपोट होतात ना, तेव्हा हिरो जो माझ्या बरोबर असतो त्याला सेल्फी, त्याच्याबरोबर सेल्फी कोणच घेत नाही, माझ्याकडे सगळी गर्दी असते. म्हणजे हे असणं आणि दिसणं.